ती युगात जिथे इंग्रजी शाळांचा लोंढा वाढतोय पालकांना आकर्षित करतोय तिथे सर्व खाजगी शाळांना टक्कर देणारी म्हणजेच ही जिल्हा परिषद शाळा आहे असं प्रतिपादन युवा सेना मराठवाडा निरीक्षक किरण रवींद्र गायकवाड यांच्या सुविध्य पत्नी युवासेना नेत्या शिवाई किरण गायकवाड यांनी धाराशिवच्या उमरगा जिल्हा परिषद शाळेत आयोजित एका कार्यक्रमात बोलताना म्हणाल्यात उमरगा शहरातील आय एस ओ माणांकित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा बक्षीस विजेती जिल्हा परिषद शाळेला शाळेची माजी विद्यार्थिनी प्रतिभा कोकणे जगदाळे यांच्याकडून तेवीस हजार रुपयांचे शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाचं सा आयोजन दिनांक पाच जुलैला शाळेत करण्यात आले होते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुजाता मोरे तर प्रमुख उपस्थित युवा सेना नेत्या शिवाई किरण गायकवाड एसबीआय बँकेच्या शाखाधिकारी शीतल रासकर रोटरीचे अध्यक्ष सतीश साळुंके माजी गटशिक्षणाधिकारी काकासाहेब साळुंके राम कोकणे अंजना कोकणे मुख्याध्यापक पद्माकर मोरे आदी मान्यवर उपस्थित होते आणि मला खरंच कौतुक वाटत की आजच्या स्पर्धेच्या जगात खाजगी शाळांचं इतकं जास्त लोन पसरले अशा काळात की आपल्या उमर्यात अशी जिल्हा परिषद शाळा आहे की ती खासगी शाळाला टक्कर देऊ शकते खूप मोठी कारण मी स्वतः पण एका जिल्हा परिषद शाळेतच आहे आणि मी म्हणजे ओव्हर द पिरियड ऑफ टाइम म्हणजे जो जसा काळ केला के त्या बरोबर जिल्हा परिषद शाळा कशी सुधारत आहे हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे आपली ही शाळा म्हणजे की शाळा कशी आपली सुधारली आणि बदलली आहे आणि मी असं करायचं म्हणून उगाच उगाच कौतुक करत नाहीये तर ह्याचं सगळ्याच जिवंत उदाहरण म्हणजे इथं बसलेल्या प्रतिबद्धा मी आज त्या तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सामानाचा वाटप करत आहे आणि ह्याच्यापेक्षा एखाद्या शाळेला अजून काय पोहोच पाहते हवी मोठी ही इतक्या वर्षांनी जी विद्यार्थिनी ह्या शाळेत लहानशी मोठी झाली शिकली इतक्या वर्षांनी ती परत घेऊन शाळेसाठी हातभार लावून पाहते थोडी मदत करून पाहते त्याबरोबर तसं सरांनी सांगितलं मग अशी प्रस्ताव देत की जाईल त्यांनी पण त्यांचा मोलाचा वेळ आणि जी मदत आहे ते देऊन जेवढे पण विद्यार्थी आहेत त्यांचं बँक अकाउंट ओपन करायला मदत केली आणि त्यामुळं जे पण विद्यार्थी आहेत त्यांना शासकीय ज्या पण योजना असतील त्या शिष्यवृत्ती असतील त्याचा डायरेक्ट त्यांना लाभ आता त्यामुळे मिळणार आहे त्यामुळे त्यांचे पण मी आभार मानते की त्यांनी विद्यार्थ्यांसाठी इतकी मदत करायचा प्रयत्न केला आणि तसच त्यानंतर आपले जे सावटे सर आहे ते सुद्धा शाळेसाठी ते एक नोटबुक बँक काढायची त्यांची एक संकल्पना आहे त्यासाठी ते पण किती प्रयत्न करत आहेत आणि ह्या सगळ्यातून एकच मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्हाला मार्गदर्शन करणारे शिक्षक शिक्षिके असतील किंवा तुमची शाळा खूप गरजेदार आहे तुम्ही गरजेचं नाही की तुम्ही किती हुशार आहे किंवा तुम्हाला या कार्यक्रमात प्रतिभा कोकणे या माजी विद्यार्थिनीने नववीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी पंधरा पुस्तकांचे संच आणि सर्व विद्यार्थ्यांना गणवेशासाठी तेवीस हजार रुपयांची शैक्षणिक मदत केली तर उमरगा एस बी आय बँकेच्या शाखाधिकारी शीतल रासकर यांनी प्रशालेतील गरीब आणि खोतकरू विद्यार्थ्यांना नवी सायकल भेट स्वरूपात देऊन शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थी लाभाच्या शासकीय योजनांचे लाभ मिळावेत यासाठी या, या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे बँक अकाउंट उघडून देणार असल्याचे यावेळी सांगितले तर रोटरीचे सतीश साळुंके यांच्या संकल्पनेतून नोटबुक बँक ही नाविन्यपूर्ण संकल्पना शाळेत सुरू करण्यात आली असून या नोटबुक बँकेसाठी स्वतः सतीश साळुंके यांनी पाचशे वया मुख्याध्यापक पद्माकर मोरे यांना सुपूर्द केल्या

कार्यक्रमात प्रास्ताविक मुख्याध्यापक पद्माकर मोरे यांनी केले तर सूत्रसंचालन शिल्पा चंदन शिवे यांनी केले आणि ममता गायकवाड यांनी आभार मानले प्रतिनिधी सचिन बिद्री एन टी व्ही न्यूज मराठी उमरगा धाराशिव